माझ्या वडिलासाठी माझं पत्र. माझे वडील माझ्यासाठी सर्व काही होतं आणि मला जेवढं काही माझ्या वडिलासाठी करता आलं ते मी केलं. पण तरीही आज माझे वडील नाही आणि ज्या गोष्टी मला माझ्या वडिलांना सांगायच्या होत्या, त्यांच्या प्रेमापोटी त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम, जिव्हाळा आणि चिंता याविषयी मला त्यांच्याशी नाही बोलता आलं. पण ते शब्द मी आपल्या सर्वांना ऐकवते. मी माझ्या बाबांना पत्र. प्रिय बाबा, तुमचं जाणं आजही मला पचत नाही, पण तुमचं प्रेम, संरक्षण आणि आधार आजही माझ्या अंगावरून घनदाट एखादी जा झाड आहे त्या झाडाच्या सावलीप्रमाणे फिरते. मी त्या सावलीत असते. तुम्ही आयुष्यभर मला सगळ्यांपासून वाचवण्याचा प्रयत्न केला. जन्मदातीपासून, भावाच्या बहिणीच्या अन्यायापासून, समाजाच्या कुजलेल्या नजरा आणि पुरुषी अहंकारापासून तुम्ही मला झाकून ठेवलं होतं. पण तरीही काही गोष्टीपासून तुम्ही मला पूर्णपणे वाचवू शकले नाहीत आणि ते तुमच्या डोळ्यात मी बघितलेलं दुःख मला आजही आठवतं. माझं मूल सुरक्षित नाही ठेवू शकलो हे दुःख मी तुमच्या डोळ्यात खूप चांगल्या रीतीने पाहू शकत होते. ही खंत तुम्हाला खाऊन टाकत होती हे मी पाहिलं आणि म्हणूनच सगळ्यांना वाटून देऊन शेवटी फक्त मला दिलीत तुम्ही ती जमीन, एक आधार म्हणून, एक कवच म्हणून, एक विश्वास म्हणून. माझं काहीही नसताना, जगाने पाठ फिरवलेली असताना तुम्ही शेवटच्या क्षणी माझ्यावर तुमचा विश्वास ठेवला आणि हीच माझी खरी संपत्ती आहे. हीच जमीन आता मी लढून मिळवेल, सांभाळेल, कारण ती जमीन नाही तर ती तुमचं माझ्यावरचं प्रेम, तुमचं प्रायश्चित्त आणि माझा आत्मसन्मान आहे. आणि मी हे कितीही त्रास झाला बाबा तरी मी संविधानिकरीत्या बाबासाहेबांनी जे अधिकार दिलेले आहे त्या अधिकाराचा मी वापर करून तुमचा विश्वास, तुमचं प्रेम, तुमचं प्रायश्चित्त मी नक्कीच मिळवते. तुमचं लेकरू देवका. जय भीम बाबा.